नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या या छोट्याशा गार्डनमध्ये सर्व ताईंचे आणि मैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल तर ना, इथं गार्डनमध्ये माझ्याकडे फक्त एकच गुलाबाचं झाड आहे, जे की मी जमिनीमध्ये लावलेलं आहे, बघू शकता. याआधी देखील मी माझ्या गार्डनच्या व्हिडिओमध्ये हे झाड दाखवलं होतं आणि जमिनीमध्ये लावल्यापासून या झाडाला दोनदा कटिंग केलेली आहे, तरीही हे झाड ना अगदी 10 फूट एवढं उंच वाढलेलं आहे. कारण जमिनीमध्ये झाड लावल्यानंतर ना त्याची मुळं जी आहेत ना ती खोलवर जातात. तर फौजी साहेब म्हटले की आपण ना ह्याच्या फांद्या ना कट करून काढून घेऊया आणि ह्याच्या फांद्या आम्ही आता लावणार आहोत, कारण ह्या गुलाबाच्या फांद्या आम्ही ना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लावणार आहोत. तर ह्या प्लास्टिकच्याच पिशवीमध्ये गुलाबाच्या ह्या फांद्या कशा पद्धतीने लावल्या जातात किंवा ह्यांची वाढ लवकर व्हावी म्हणून कशा पद्धतीने लावायच्या, तर सुरुवातीला ना ते आधी गुलाबाच्या ह्या झाडाच्या फांद्या कट करून घेत आहेत आणि ज्या फांदीला कळ्या आहेत ना तर त्या फांद्या आम्ही काढलेल्या नाही, तर फक्त ज्या फांदीला कळ्या नाही तर त्याच फक्त फांद्या त्यांनी इथं काढून घेतलेल्या आहेत, कट करून घेतल्या कटरने. आणि त्यानंतर ना अगदी जाड जाड फांदी इथं घेतलेला आहे आणि पुढचा जो काही भाग आहे ना तो त्यांनी कटरने बिलकुल काढून टाकलेला आहे. आणि खूप जास्त लांब पण नाही, अगदी नर्सरीमध्ये किंवा तुम्ही जर बाहेरून जेव्हा झाडं आणता विकत नर्सरीमधून तर त्या झाडाची उंची किती असते, तर अगदी तेवढीशी फांदी त्यांनी इथं कटरने कट करून घेतलेला आहे. आणि आज ना ऊन पण खूप जास्त वाढलं होतं, बघू शकता तुम्ही, उन्हाचं जर तुम्हाला इथं दिसतच असेल. आणि त्यानंतर ना पाणी आलं होतं सप्लायला, त्यामुळं मग मी पाईप पण मागं घेतला होता किचनमधून आणि पाणी पण लगेच पालकाच्या भाजीच्या वाफ्यामध्ये मी पाणी सोडलं होतं. म्हटलं तोपर्यंत एक काम होईल, म्हणजे म्हणजे ते पण काम चालू आहे फांद्यांचं कटिंग करण्याचं, तोपर्यंत तुम्हाला माझं गार्डन दाखवते इथं बघा. तर आज चांगलं ऊन पडलं होतं मग, आणि मी म्हटलं झाडाला पण बरेच दिवस झाले ना पाणी नाही दिलं, मग पाणी पण देऊन घ्यावा त्यासाठी. आणि इथं बघा त्यांची अशी झाडांची कटिंग झालेली आहे बघा. तर आता या फांद्या कशा लावायच्या, तर सुरुवातीला त्यांनी इथंच वाफ्यामधली माती घेतली, त्यानंतर मी इथं सुपलीमध्ये घेतलेली होती राख आणि त्यानंतर आहे ना ही आहे कोको पावडर. तर ही कोको पावडर मी कशी तयार केली हे तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आता ते माती आणि राख आणि कोको पावडर मिक्स करत आहेत, तर मी कशी घरी कोको पावडर तयार केली हे दाखवते मी. आपल्या घरामध्ये आपण आहे ना असे नारळ आणतो, नारळाच्या शेंड्या काढून घेतो नारळ फोडण्यापूर्वी आणि मग त्या शेंड्या काढल्यानंतर आपण ते शेंड्या फेकून देतो. पण मी ह्या खूप दिवसाच्या शेंड्या जपून ठेवल्या होत्या. मी म्हटलं कधी ना कधी कोणती गोष्ट कधी कामं येईल ना आपल्याला सांगता येत नाही. तर तेव्हापासून मी या नारळाच्या शेंड्या जपून ठेवल्या होत्या. तर एवढं इतकं की इथं थंडी एवढी होती तरीसुद्धा मी ना इथं थंडीमध्ये ह्या नारळाच्या शेंड्या बिलकुल जाळल्या नाहीत, तर त्यांचा वापर करते. तर नारळाच्या शेंड्यांना अशा उचकून घेतल्या दोन्ही हाताने, थोड्याशा अशा पसरून घेतल्या आणि त्यानंतर काय केलं की ह्याच्यामधून जो काही बारीक एकदम हलकासा भुगा खाली पडत आहे ना, तुम्ही बघू शकता एकदम पाशी पावडर किंवा खाली जे बघा फरशीवर तुम्हाला दिसते ना, ही आपली कोको पावडर इथं तयार झालेली आहे. म्हटलं मिक्सरमध्ये सुद्धा कुटाणा करायला नको, नारळाच्या शेंड्या टाकल्यानंतर जर मिक्सरचं भांडं खराब झालं तर काय करायचं. मग त्यासाठी ना मी इथं नारळाच्या शेंड्या अशा दोन्ही हाताने उचकून घेतल्या आणि त्याचा खाली असा भुगा पडला ना, म्हटलं हीच कोको पावडर मी ज्या पिशवीमध्ये झाडं किंवा ह्या फांद्या लावणार आहे ना गुलाबाच्या, त्याच्यामध्ये टाकायला होईल. मग मी हीच कोको पावडर अशी इथं घरीच तयार करून घेतली. आता सुपलीवरती भरून घेते आणि मागं गार्डनमध्ये जाताना अशी सुपली मी घेऊन गेले होते. तर इथं बघा आता फौजी साहेबांची ना माती घेतली होती आणि इथं वाफ्यामधनंच आणि त्याच्यामध्ये राख टाकून घेतली आणि त्यानंतर कोको पावडर इथं म्हणजे जी आपण नारळाचा मी आता भुगा तुम्हाला दाखवला नारळाच्या शेंडीपासून घरीच तयार केलेला. तर आणि ही कोको पावडर बाहेर पण मार्केटमध्ये मिळते, पण कशाला जर घरामध्ये शेंड्या आहेत तर आपण ती कोको पावडर घरीच तयार करू शकतो. आणि नर्सरीमध्ये पण झाड लावताना ते लोक हेच करतात की त्याच्यामध्ये ना कोको पावडर टाकतात, तर मग आपण घरीच असा उपयोग करू शकतो. तर इथे ना त्यांनी राख आणि कोको पावडर छान अशी मातीमध्ये मिक्स करून घेतली आणि मध्ये मध्ये ना खडे लागत होते हाताला, त्यांनी ते खडे पण काढून टाकले मातीमधले. आणि असे ह्या ब्लॅक कलरच्या किंवा ह्या काळ्या कलरच्या पिशव्या आहेत ज्या नर्सरीमध्ये बघा झाडं लावलेलं म्हणजे झाडं याच्यामध्येच ब्लॅक कलरच्याच पिशवीमध्ये ह्या काळ्या कलरच्याच पिशवीमध्ये लावलेल्या राहतात ना, तर मग त्याच पिशवीमध्ये त्यांनी अशी माती भरून घेतली. आणि ह्या पिशवींना ऑलरेडी म्हणजे होल पाडलेले आहेत बघा असे साईडनी आणि खाली, म्हणजे याच्यामध्ये ना पाणी बिलकुल थांबता कामा नये, कारण ह्याच्यामध्ये जर आता फांद्या लावल्या किंवा एका झाडांच्या फांद्या लावल्या किंवा छोटेसे झाडं रोपं लावले तर ह्याच्यामध्ये जर पाणी थांबलं तर झाडाची जी काही मुळं वाढतात ना ती मुळं सडून जातात, त्यांची वाढ होत नाहीत, त्यांची वाढ खुंटते आणि झाडं जळून जातात. मग त्यामुळे ना याला होल पाडून घेतलेले आहेत पिशव्यांना आधीच. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये त्यांनी तीनही पिशव्यांमध्ये अशी माती भरून घेतलेली आहे. आणि काय होतं ना की महिनाभर आधी आम्ही ही म्हणजे पिशवीमध्ये ह्या झाडाच्या गुलाबाच्या झाडाच्या फांद्या लावत आहोत, कारण ह्याच्यामध्ये मग त्या रुजू होतील. फांद्या जर आत्ताच लावून दिल्या ना तर महिन्याभरामध्ये ना चांगली त्यांची थोडीशी मुळं वाढतील ह्या पिशवीमध्ये. मग गावाकडे गेल्यानंतर ना आम्ही ह्या गुलाबाच्या फांद्या आम्ही आमच्या शेतामध्ये लावणार आहोत, तेव्हा पण मी तुम्हाला नक्कीच दाखवेन आमच्या शेतामध्ये, आमचं शेतसुद्धा दाखवेल, आमचं गावसुद्धा. आणि त्यानंतर शेतामध्ये कुठं आम्ही गुलाबाचे झाडं लावतो ते सुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि त्यानंतर ना त्यांनी फांदी लावण्यासाठी ना आता माती भरून घेतली त्या पिशवीमध्ये. आता फांदी लावते ना, तर फांदी लावताना ते म्हणे की फांदी ना अशी सरळ नाही खोसायची मातीमध्ये, तर कशी की थोडीशी तिरकी खोसायची. यामुळे काय होतं ना की या झाडाच्या फांद्या आहेत ना त्या लवकर फुटतात, जमिनीमध्ये मातीमध्ये ना लवकर फुटायला सुरुवात होते. तर आम्ही त्याच्यासाठी ना काय केलं, एकाच पिशवीमध्ये अगदी 4 ते 5 त्यांनी फांद्या अशा लावून दिल्या. ते म्हणे घरी गेल्यानंतर ना वेळ सेपरेट करून घेऊ शकतो आणि मग जमिनीमध्ये एक एक फांदी लावू शकतो. तर इथं बघू शकता आता इथं ना जे काही मातीचे भांडे आहेत ना, तर ह्या मातीच्या भांड्यामध्ये आम्ही पक्षी वगैरे इथे येतात मागं, चिमण्या, साळुंकी वगैरे, कबूतर, तर मांजर, कुत्रे इथं भरपूर येतात प्राणी ना, त्याच्यामुळं मागं. तर इथं बघा ते झाडाचे जे आत्ता पिशवीमध्ये आपण फांद्या लावल्यात ना त्या इथं ठेवल्यात, त्याला सुद्धा त्यांनी पाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर ना मातीच्या भांड्यामध्ये पण पक्ष्यांसाठी इथं पाणी भरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ना सुट्टीवर ना आल्यानंतर मी 3 वाफे तयार केले होते कोथिंबिरीचे. तर तुम्ही इथं बघू शकता 1 2 3, म्हणजे अलीकडचा एक वाफा आणि त्यासमोर 2 वाफे. आणि एक एक आठवडा ना मी याच्यामध्ये गॅप ठेवला होता, म्हणजे ह्या आठवड्यातली म्हणजे किंवा ह्या वाफ्यातली जर कोथिंबीर संपली ना तर पुढच्या वाफ्यातली खायला होती. असे 2 वाफे ना हायब्रिड कोथिंबीर आहे आणि एक वाफ्यातली ती आहे गावरान कोथिंबीर आहे. जे मागच्या सुट्टीचे धने शिल्लक होते तेच मी टाकून दिले होते. आता झाडाच्या फांद्या त्याच्यामध्ये पिशवीमध्ये लावून घेतल्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी दिलं. आणि त्यानंतर ना ते म्हणे झाडाला थोडंसं पुन्हा पाणी देतो, तर मी पालकाच्या वाफेमध्ये पाणी सोडलं होतं, तुम्ही तर पाहिलंच पहिले. आणि त्यानंतर आज पण ऊन भरपूर होतं, आभाळ बिलकुल नव्हतं, आज ऊन पण जास्त होतं. आणि त्यानंतर मग काय झाडाला सर्व असं पाणी देऊन घेतलं, कारण मी त्या दिवशी पण पाणी दिलं होतं, पण थोडंसं पाणी दिलं ना अजून थोडीशी वाढ होते. आणि कढीपत्त्याचं झाड पण बघा चांगलं असं वाढलेलं आहे, बेलपत्राचं झाड आहे, त्यानंतर गवती चहा आहे, त्यानंतर आळूचे पानं लावलेले आहेत, शेवंतीची फुलं आहेत, त्यानंतर ह्याच्यामध्ये पुदिना आहे, कोथिंबीर आहे, पालक आहे, जास्वंदाचं देखील झाड आहे. असे सर्व झाडं आम्ही इथं आल्यानंतर लावलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे पपईचं एकच झाड आता सध्या शिल्लक राहिले, जे की मी तुमच्यासोबत याआधी देखील शेअर केलेलं आहे. आता त्यानंतर ना पाणी चालू होतं वाफ्यामध्ये, पण इथं कोथिंबीरच्या शेजारी थोडीशी जागा होती आणि इथं मी ना हरभरा लावला होता बघा, पण तो हरभरा काय उगलाच नाही, काय झालंय काय माहिती, थंडीमुळे की कशामुळे मला माहीत नाही, पण हरभरा तो उगलाच नाही. मग त्यामुळे ते म्हणे रिकामी जागा आहे तर तिथं थोडंसं खुरपं मी इथं खुरप्याने खुरपून घेतो, कारण काय होईल की तिथं जर जास्त गवत उगल म्हणून त्यांनी तिथं थोडंसं खुरपून घेतलेलं आहे, थोडीशी रिकामी जागा होती. आणि त्यानंतर ना वाफेमध्ये पाणी चालूच ठेवलं आणि त्यानंतर ना आम्ही घरामध्ये आलो.
आताच मी गार्डनमधून इथं आलेले आहे किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यानंतर म्हटलं चला मी मुळ्याचे पराठे कसे बनवायचे ते तुमच्यासोबत शेअर करते, कारण बऱ्याच घरामध्ये ना मुळा खाल्ला जात नाही, मग तुम्ही पण सुद्धा मुळ्याचे पराठे नक्कीच बनवू शकता.
तर इथं आहे ना मी मुळे स्वच्छ धुवून घेतले, त्याची साल काढून घेतली आणि त्यानंतर मुळे किसून घेतले आणि इथं मी 3 मुळे किसून घेतलेले आहेत. आता हे मुळ्याचं संपूर्ण किस आहे ना याला थोडंसं बारीक मीठ टाकायचं आहे आणि बारीक मीठ टाकून हाताने ना चांगलं असं चोळून घ्यायचं, म्हणजे ह्या काही मुळ्याचा जो काही थोडाफार वास येतो ना तो वास बिलकुल येत नाही. तर त्याच्यासाठी ना इथं हाताने मीठ चांगलं असं चोळून घ्यायचं आहे आणि 10-15 मिनिटं आहे ना हे मीठ चोळून असंच साईडला ठेवून द्यायचं हा मुळ्याचा किस. तोपर्यंत आहे ना मी इथं पीठ मळून घेते. तर गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर ना आता हे कणिक मळून घेते मी पराठा बनवण्यासाठी. तर इथं पीठ म्हणाल तर आपल्या गावापेक्षा जरा थोडंसं बरं आहे, पण इतकं चांगलं पण नाही की आपल्या गावाकडचे शेतगहू वगैरे चांगले असतात ना, अगदी तसं पण पीठ नाही आहे. पण बघा इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची अशी मिक्सरला बारीक करून घेते आणि थोडेसे जिरे पण इथं मी टाकून घेतलेले आहेत. आता त्यानंतर ना मुळ्याचा जो किस आहे त्याला आपण मीठ लावून ठेवलं होतं मी इथं. तर एका सुती फडक्यामध्ये ना तो मुळ्याचा किस मी घेतला, कारण मीठ लावल्यामुळे ना मुळ्याच्या किसला अजून पाणी सुटतं आणि मुळ्याचा जो किस आहे किंवा त्याला वास आहे ना तो वास येत नाही. तर तिथं बघू शकता मी संपूर्ण असं पाणी काढून घेतलंय त्याचं आणि त्यानंतर मुळ्याचा किस आहे ना एका ताटामध्ये काढून घेतला. बिलकुल ह्याच्यामध्ये पाणी ठेवलं नाही, घट्ट असं हाताने धरून इथं पाणी संपूर्ण याचं पिळून काढलं. त्यानंतर ना त्याच्यामध्ये मी फोडणी टाकणार आहे, तर त्याच्यासाठी ना कांदा मी कच्चा न वापरता ह्या पराठ्यामध्ये थोडासा परतून वापरतीये. तर त्यासाठी गॅसवरती तव्यावरती तेल टाकलं, थोडंसं मोहरी टाकली आणि त्यानंतर कांदा चांगला असा परतून घेतला. त्याच्यानंतर आहे ना जो मुळ्याचा किस एका ताट्यामध्ये घेतला होता त्याच्यामध्ये परतलेला कांदा काढून घेतला, लाल तिखट पावडर, हळद पावडर, त्याच्यानंतर थोडेसे पांढरे तीळ टाकले, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लसूण मिरचीची पेस्ट होती मिक्सरमध्ये बारीक केलेली ती सुद्धा टाकून घेतली आणि ह्या सारं मिश्रण आहे ना हाताने असं मिक्स करून घेतलं, कालवून घेतलं. आता आहे ना ह्याच्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही आहे, कारण आपण आधी सुरुवातीलाच मी ह्याच्यामध्ये मीठ वापरलेलं होतं. आता जे पीठ मळलेलं होतं ना त्यातलाच एखादा थोडंसं गव्हाचं थोडंसं पीठ मी इथं कणिक घेतलं हातामध्ये आणि अशी गोल वाटी करून घेतली, जसं आपण पुरणपोळी बनवण्यासाठी करतो. आणि त्याच्यामध्ये ना हे सारण भरून घेतलं आणि त्यानंतर आहे ना थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं आणि आलटून पलटून असं 3 वेळेस मी इथं पराठा असा मी गोल लाटून घेतलेला आहे. आणि पराठा म्हणाल तर अगदी खूप पातळ पण नसतो आणि खूप जाड पण नसतो, जसं मध्यम स्वरूपाचा असतो ना तेवढाच मी लाटून घेतला. त्यानंतर ना इथं गॅसवरती तवा तापलेला होता, तव्यावरती मी हा पराठा चांगला असा दोन्ही बाजूने चांगला शेकून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता. आणि पराठ्याला जर तुम्हाला साजूक तूप किंवा बटर आवडत असेल ना, तुमच्या मुलांना काय आवडतं तर तुम्ही त्या आवडीप्रमाणे तुम्ही ते इथं तेल वगैरे लावू शकता. तर मी इथं तेल लावलेलं आहे आणि पराठा खायला खूपच छान अप्रतिम लागतो. तुमच्या घरामध्ये पण कोणी मुळा खात नसेल ना, लहान मुलंसुद्धा मुळा खात नाही बघा आजकाल घरामध्ये, तर तुम्ही सुद्धा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत घरातल्या साऱ्या व्यक्तींना असा मुळ्याचा पराठा नक्कीच बनवू शकता.
हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.